तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण नदीवरती कपडे आणि गोधड्या धुवायला जाणार आहे. तर तिथे आपण खूप मजा मस्ती करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर मित्रांनो, आपण ह्या ठिकाणी आपण कपडे धुवायला आलोय. तिथं गोधड्या धुवायचं काम चालू आहे आणि तिकडं वाळत घातलेत गोधड्या.
आमचा संदेश भाऊ आता सध्या कपडे गोधड्या धुवायला लागलेला आहे. आपण बघू शकता कशा गोधड्या धुतो तो.
आपण गोधड्या धुवून वाळत घातलेले. तर पाहू शकता मित्रांनो, आता सांगू शकत नाही बुवा किती हाडका दुखतील आज संध्याकाळी. पाहू शकता मित्रांनो. आणि या ठिकाणी समोर दिसते ते विहीर आहे, तिथे तिथलं पाणी तुम्हाला दाखवतो, चला. टणटण असल्यामुळे खाली जायला इथूनच खाली रस्ता आहे मित्रांनो. तर पाहू शकता, तुम्हाला दाखवलेली ती ती विहीर आहे ही. तिथं पाणी बिनी कसं पादर बिदर कसं फुटेल पाहिजे. समोरून तिकडं पा पाणी भरपूर येते. आपण केटीच्या वरती आलेलो आहे. आणि समोर तिकडं फुल आहे आणि त्यावर समोर डोंगर दिसत आहे, तिकडनं ही नदी वाहत येते. तर पाहू शकता मित्रांनो, पाणी पण भरपूर आहे केटीत. आणि इथं या वाटत पाणी सोडलेलं जाते. कसं मासं पकडत नाही का? काल आपण खेकडे पकडायला गेलो होतो आणि आज इकडं नदीला आलोय तर मासं पकडायची मजाच लय इकडे.
आलत का, आलत का? हा हा, पाहू शकता मित्रांनो, आता आपल्याला कपडे पण धुवायचे राहिले. आपण आधी गोधड्या धुवून घेतल्या, कारण ऊन नाही एवढा नाही का, त्यामुळं ना आधी गोधड्या धुवून घेतल्या, आता कपडे धुवायच्यात.
पाणी लय गार आहे. ए, दाबू नको काय. तुला नको दाबू.
माशी नव्हता त्या हिरोळा.
शांत आहे ना.
मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, कमेंट आणि लाईक आणि शेअर जरूर करा. तर भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.